वैदिक ज्योतिषशास्त्राच्या तीन महान शाखा जाणून घ्या, त्यांच्या अद्भुत रहस्यांचा उलगडा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वैदिक ज्योतिषशास्त्राच्या मुख्य तीन शाखा, तसंच प्रत्येक शाखेशी संबंधित काही प्राचीन ग्रंथाविषयी माहिती. व्हिडिओमध्ये दिलेले विभाग टाईमलाईनमधून किंवा डिस्क्रिप्शनमधून पाहू शकता तुम्ही. आपण शाखा म्हणतो त्याचा अर्थ स्वतःतील वेगळ्या स्वतंत्र शाखा नव्हे, तर या सर्व शाखा परस्परावलंबी आणि एकमेकांना पूरक आहेत. या विषयात शिरण्याआधी वेदांत ज्योतिषशास्त्रांचे स्थान काय आहे हे थोडक्यात समजून घेऊ. ज्योतिषशास्त्राची मुळे थेट वेदांमध्ये आहेत. एकूण 4 वेद: ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद आणि सामवेद. यासोबत 6 वेदांग, त्यात शेवटचं अंग आहे ज्योतिष. जर वेदांना एखाद्या व्यक्तीसारखं मानलं तर ज्योतिष म्हणजे त्यांचे डोळे, जे आपल्या आध्यात्मिक सत्य दाखवतात. ज्योतिषशास्त्र ब्रॉडली 3 भागात विभागले आहे. त्यांना म्हणतात स्कंद. पहिला स्कंद आहे सिद्धांत स्कंद. याला गणित स्कंदही म्हणतात. हा स्कंद संपूर्णपणे गणित संकल्पनावर आधारित आहे. उदाहरणार्थ सूर्यमालेचे उगम, ग्रहताऱ्यांची स्थिती, गती आणि आकार, सूर्यचंद्र उगम, युगांची गणना इत्यादी. हे सगळं सिद्धांत ज्योतिष शिकवतो. या शाखेमुळे आपण सौर व चंद्रग्रहणाची वेळ, कालावधी आणि दृश्यमानता मोजू शकतो. आज यालाच आपण खगोलशास्त्र म्हणतो. या शाखेवर आधारित पंचांग तयार केले जातात. एकूण 18 सिद्धांत असून त्यातील प्रसिद्ध 5 सिद्धांत असे: पितामह सिद्धांत, वशिष्ठ सिद्धांत, रोमक सिद्धांत, पॉलिश सिद्धांत, सूर्य सिद्धांत. हे 5 सिद्धांत आहे. सर्वात प्रसिद्ध सूर्य सिद्धांत. सूर्यदेवाने हे ज्ञान मायासुराला दिला, जो रावणाचा सासरा होता. हे ग्रंथ 14 अध्यायात सृष्टीचं रहस्य उलगडतात. दुसरा स्कंद आहे संहित स्कंद. याला इंग्रजीत मुंडाने ॲस्ट्रॉलॉजी म्हणतात. यामध्ये पावसाचे अंदाज, हवामान बदल, महाभयंकर रोग, भूकंप, राजकारण, वसंत, मानवजातीचा समष्टी घटना याच भाकीत केली जाते. या शाखेसाठी प्रसिद्ध ग्रंथ वराहमिहिर यांचा बृहत संहिता. 106 प्रकरणाचा हा ग्रंथ आहे. एक ज्ञानकोश म्हणून ओळखला जातो. इतर ग्रंथ बृहस्पती संहिता, गर्ग संहिता, वशिष्ठ संहिता. तिसरा स्कंद होरा स्कंद. या सगळ्या प्रसिद्ध वापरात असलेला भाग आहे. यामध्ये व्यक्तिविशिष्ट भविष्य पाहिलं जातं. याला जन्मपत्रिका विश्लेषण म्हणतात. मुख्य प्रणाली पराशरी प्रणाली ही महर्षी पराशरांनी दिलेली आहे. त्यांचा ग्रंथ बृहस्पत पराशर होराशास्त्र हा हिंदू ज्योतिषशास्त्राचा मूलाधार मानला जातो. दुसरी प्रणाली जैमिनी प्रणाली ही पराशरी प्रणालीवर आधारित असून थोड्या वेगळ्या दृष्टिकोनातून मांडली आहे. ग्रंथ जैमिनी सूत्रे. ही प्रणाली थोडी कठीण असल्यामुळे ती कमी लोकप्रिय आहे. तिसरी प्रणाली नाडी ज्योतिषी. ह्या प्रणालीमध्ये प्राचीन ऋषींनी भविष्यकाळातील लग्न जन्मपत्रिका लिहून ठेवल्या आहेत. या ग्रंथांना म्हणतात नाडी ग्रंथ. होरा स्कंदाचे काही उपविभाग. जातकशास्त्र म्हणजे जन्मपत्रिकेवर आधारित भविष्यकथन. मुहूर्त ज्योतिष योग्य वेळ निवडणं. इलेक्शनल ॲस्ट्रॉलॉजी. मित्रांनो, प्रश्न ज्योतिष प्रश्न विचारल्यावर क्षणावरून उत्तर देणे. होरे ॲस्ट्रॉलॉजी. या स्कंदातील मुख्य ग्रंथ कोणता आहे? चला आता तो पाहू. बृहत पराशर होरा शास्त्र, बृहत जातकम वराहमिहिर, सारावली कालवर्णम, फलदीपक मंत्रेश्वर, जातक परिचय वैद्यनाथ. ही होती वैदिक ज्योतिषीचे मुख्य तीन स्कंद. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या प्रश्नांसाठी कमेंट करा. आम्ही सर्व प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.